भारत पाकिस्तान सामना आता ना तर पाकिस्तानमध्ये ना तर भारतामध्ये खेळला जाणार. I C सीच्या दोन हजार पंचवीस वर्षात पाकिस्तानमध्ये होणाऱ्या चॅम्पियन्स ट्रॉफीमुळे भारत cricket बोर्ड आणि पाकिस्तान cricket बोर्डमध्ये वाद प्रकरण काही मिटता मिटेना. चॅम्पियन्स ट्रॉफीमुळे भारतीय cricket बोर्ड अर्थात बी सी सी I भारतीय संघाला पाकिस्तानमध्ये पाठवण्यास I C सीकडे अगोदरच नाही म्हणून सांगितले आहे. तर त्याच्या उलट पी सी बी म्हणजेच पाकिस्तान बोर्डाने हे मान्य केलेले नाही. भारताला पाकिस्तानमध्ये यावंच लागेल. आम्ही पण दोन हजार तेवीस वर्ल्ड कपसाठी आणि दोन हजार सोळा साली भारतामध्ये वर्ल्ड कप खेळण्यासाठी आलो होतो. पण या दरम्यान भारताची भूमिकाही स्पष्ट झाली आहे. बी सी सी आयने भारतीय खेळाडूंना पाकिस्तानमध्ये खेळण्यासाठी पाठवण्यास अगोदरच I C सीला नकार दिलेला होता. त्यामुळे पाकिस्तानने जरी I C सीला विनंती करत असला तरी I C सीने त्याला म्हटले आहे की तुम्हाला hybride model अर्थात भारताचे सामने हे पाकिस्तान व्यतिरिक्त दुसऱ्या देशात करावे लागेल किंवा जर हे पटत नसेल तर आम्हाला सांगा, चॅम्पियन्स ट्रॉफी दोन हजार पंचवीससाठी आम्हाला दुसरा देश निवडावा लागेल. यात का आश्चर्याची गोष्टच नव्हती. पाकिस्तान सोडून सर्वांना हे माहीतच आहे की भारतीय cricket बोर्ड हे पूर्ण देशामध्येच सर्वात श्रीमंत cricket बोर्ड आहे आणि I C C बोर्डाला सुद्धा भारतामधूनच जास्त पैसा मिळतो. त्यातही भारतीय बोर्ड हे अफगाणिस्तान व छोट्या छोट्या देशांवर स्वतःच पैसा खर्च करतो व त्यांच्यासाठी भरपूर सेवा उपलब्ध करून देतो. दुसरीकडे पाकिस्तान बोर्ड आहे जो पैशाचा मोहताज आहे, त्याला स्वतःचा cricket खर्च भागवणे अशक्य आहे. आणि तसेच जर पाकिस्तान देशाची स्थिती बघितली तर सध्या त्याच्याकडे खाण्याची सुद्धा व्यवस्था नाही. तो सर्व देशांकडे अगोदरच भीक मागायला जातो. पाकिस्तानची स्थिती सध्या खूपच खालच्या स्तरावर गेलेली आहे. त्यातही पाकिस्तान हा आतंकवाद्यांचा देश मानला जातो. त्यामुळे बी सी सी आयचा संघ न पाठवण्याचा निर्णय I C सीला शेवटी मान्यच करावा लागेल. आता पाकिस्तानकडून I C सीला पत्र दिल्याचं कळतंय की पाकिस्तान हा हायब्रिड मॉडेलसाठी सज्ज राहील, परंतु त्या अगोदर त्याच्या तीन अटी असेल. जाणून घेऊया त्या तीन अटी, पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर व्हिडिओला लाईक शेअर करून चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. तर पाकिस्तान बोर्डाच्या तीन अटी आहे. सर्वप्रथम अट ही की भारत सगळे सामने दुबईतच खेळेल, जी अट भारताला सुद्धा मान्य असेल, त्यात काही एवढं विशेष नाही. दुसरी अट अशी आहे की भारतीय संघ सेमीफायनल फायनलमध्ये जर नाही येऊ शकला तर अंतिम सामने हे पाकिस्तानमध्ये लाहोरच्या मैदानात खेळण्यात येईल. लाहोरचे मैदान हे बॅकअपच्या भूमिकेत ठेवण्यात येईल. तर तसेच तिसऱ्या अटीमध्ये पाकिस्तान असे म्हटलं आहे की भविष्यामध्ये आम्ही सुद्धा भारतामध्ये खेळायला येणार नाही, भारतामध्ये आम्ही एकही सामना खेळणार नाही. जर या तीन अटी बघितल्या तर भारतासाठी कोणतीही अट अवघड नाही. असं सुद्धा भारत काही पाकिस्तान यांच्यासोबत भारतामधील सामना खेळण्यासाठी काही उत्सुकतेनं भरलेला नाही. पाकिस्तान नाही आला तर भारताचे काही नुकसान होणार नाही, परंतु भारत पाकिस्तानमध्ये नाही गेला तर पाकिस्तानचे भरपूर नुकसान होईल.
आणि हे पाकिस्तान cricket बोर्डाला सुद्धा दिसत आहे. तसेही बी सी सी I यानंतर आता I C सीचे अध्यक्ष पदावर देखील भारताचा व्यक्ती म्हणजे जय शहाच बसलेला राहणार आहे. पाकिस्तानच्या या अटीमधोमध दोन हजार पंचवीसच्या चॅम्पियन्स ट्रॉफी त्यांच्या हातातून जाऊ नये. अगोदरच पाकिस्तानला कोणीच कशात काही बघत नाही. सर्वकडे त्याच्याकडे आतंकवादीच्याच नजरेने बघितलं जातं. कुणालाही तो देश सुरक्षित वाटत नाही आणि भारताला तर बिलकुलच नाही. भारताचा भारताच्या खेळाडूंना न पाठवण्याच्या निर्णयावर सर्वांचाच प्रतिसाद दिसत आहे. बी सी सी आयच्या या निर्णयावर तुम्हाला काय वाटतं? हा निर्णय चुकीचा की बरोबर आहे? कमेंट करून नक्की सांगा. व असेच मराठी भाषेत नवीन video बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बाजूची घंटीचे बटन क्लिक अवश्य करा, जी की आपली video तुमच्यापर्यंत सर्वप्रथम पोहोचू शकेल. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत राम राम.